सिटीमधून आता लाईव्ह आलेली आहे, जिथे एक खतरनाक चक्रीवादळ येणार आहे, जे आत्तापर्यंत ऑस्ट्रेलियाने गेल्या पन्नास वर्षात अनुभवलेलं नव्हतं. आता आम्ही अडकलोच आहोत या सिच्युएशनमध्ये, तर मी Tej Diaries या माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह जाऊन तुम्हाला अ, इथले अपडेट्स मराठीमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे, जितकं मला शक्य आहे. अ, या वादळाचं नाव आहे ट्रॉपिकल सायक्लॉन अल्फ्रेड, जे अ, ज्याची चर्चा गेल्या आठवड्यापासून सुरू होती, परंतु त्या टाईममध्ये अ, ते वादळ समुद्रामध्ये फिरत होतं आणि ते अ, जमिनीपासून लांब चाललेलं होतं. पण अचानक त्या वादळाने यू टर्न घेतला आणि अ, ट्यूजडेपासून ते वादळ जमिनीच्या दिशेने आता सरकत चाललेलं आहे आणि अ, जवळजवळ आता ते अ, सातशे किलोमीटर, चारशे किलोमीटर लांब आहे सध्याच्या अ, सिच्युएशनला. अ, कालच संध्याकाळी अ, लाटांची, समुद्रातल्या लाटांची उंची या वादळामुळे दहा मीटरपेक्षाही जास्त उंच गेलेली होती. म्हणजे आपल्याकड म्हणजे जवळजवळ तीन ते चार मजले अ, एखाद्या बिल्डिंगचे असतात तेवढी उंची त्या लाटांनी ऑलरेडी गाठलेली आहे. आणि अ, सध्या तुम्ही बघू शकता की अ, आजूबाजूला वादळापूर्वीची शांतता अनुभवायला मिळते. मी सध्या माझ्या घरात आहे. अ, माझ्या बाल्कनीतून जे सध्या दिसतंय मी तुम्हाला दाखवतेय आणि थोड्या थोड्या वेळाने मी लाईव्ह येत राहणार आहे. जितकं मला शक्य आहे तेवढं मी तुम्हाला दाखवत राहणार आहे. तर stay tuned with Tej Diaries. जास्त आणखी अपडेट्स इथल्या वादळाच्या तुम्हाला बघायच्या असतील तर. आणि तुमच्या फॅमिली मेंबर्ससोबत पण तुम्ही अ, हे शेअर करा. अ, काही अ- असेही काही लोक आहेत जे फिरायला ऑस्ट्रेलियामध्ये आलेले आहेत आणि या वादळामुळे ब्रिस्बेन आणि गोल्ड कोस्ट एरियामध्ये जे फिरायला आलेले आहेत ते आता अडकलेले आहेत, कारण आता फ्लाईट्सच उडत नाही आहे तिथून. तर अचानक काही अ, अचानकपणे असं अडकल्यामुळे हे टुरिस्ट थोडे घाबरलेले पण आहेत. तर अ, माहीत नाही अजून कुठे कुठे किती लोक असे अडकलेले आहेत, पण निदान मी असे म- माहिती जितकी मला माहिती आहे या वादळाची की काय होणार आहे, काय अपेक्षित आहे, हे मी शेअर करत राहील. आणि तुम्ही अ, तुमच्या नातेवाईक जे कोणी असतील असे फॉरेनला गेलेले, ऑस- ऑस्ट्रेलियामध्ये असलेले, त्यांना ही माहिती शेअर केली तर कदाचित त्यांना पण अ, या वादळाला अ, सामोरं जाण्याची तयारी करता येईल. हा एक उद्देश आहे माझा अ, ही माहिती शेअर करण्यामागे. तर स्टे ट्यून्ड.